महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेमुळे वातावरण चांगलंच तापलंय आणि आज आपण आलोय कराड दक्षिण मतदारसंघामधील ओंड या गावामध्ये. एकंदरीत आपण दक्षिणेचा आढावा जाणून घेतोय, कशा पद्धतीने विकास झाला किंवा जनतेच्या मनामध्ये काय आहे हे आपण जाणून घेतोय आणि हेच जाणून घेण्यासाठी आज आपण ओंड या गावामध्ये आलोय. आपण इथून जाणून घेऊयात की ओंडचे नागरिक नक्की काय म्हणतात. काय सांगाल मित्र, हवा कोणाच्या गावात?
अहो हवा बिवा ते जाऊ दे हो, हवा जाऊ दे ते. आता तुम्ही ज्या बाजारपेठेत उभा राहिलाय का नाही आणि ज्या बाजारपेठेत ज्या मंदिराशेजारी आपण उभं राहिलाय ना, हे मंदिर बाबांनी बांधले.
बर
हे 2-3 वर्षापूर्वी पाडून गेलेले मंदिर, त्यांनीच भूमिपूजन केलं अतुल बाबांनीच, आणि मंदिर बांधलं बाबांनी.
बर.
तुम्ही 2-3 वर्ष ज्या वेळेला तुमच्याकडं, हां पृथ्वीराज बाबांनी बांधलं हो, तुमच्याकडे तेव्हा ते आपलं विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं कोणतरी पद होतं त्यांच्याकडे, त्यांनी का मग मंदिराचं काम केलं नाही?
कुठल्या बाबांनी बांधलं? बर बर. नाही पण मंदिर का पाडलं होतं?
हां, नवीन बांधून देतो म्हणून, नवीन बांधून देतो म्हणून ते मंदिर होतं ते पण पाडलं.
मंदिर का पाडलं होतं? बर बर
आणि ते 2-3 वर्ष कोण इकडे फिरकलं नाही आमच्या इकडे.
बर
परत ते पृथ्वीराज बाबांनी बांधलं. इथं सर्व समाज आहेत, इथं तेली समाज आहे, इथं भंडार आहे, तिकडे धनगर समाज आहे आमचा, इकडे मराठी समाज आहे.
बर बर बर.
एवढे सगळे समाज असताना एक आमचं एक दैवी स्थान असतं, तुम्ही हिंदू हिंदू करता आणि तुम्ही मंदिरं पाडता आणि परत फिरकत सगळं नाही तुम्ही तिकडं, हे कशासाठी?
हं. बर बर. मग इथले लोक गेलते का परत?
हां, तुम्ही 15 रुपये पार्किंगचे घेऊन तुम्ही हे करताय ना, म्हणताय ना ते 15 रुपयाचे पार्किंगचे देतोय ना आम्ही तिथं.
बर बर
हां, हॉस्पिटलमध्ये तुम्ही बिलं माफ करता ना, बाहेर माणसांच्याकडे 15-15 रुपये घेता पार्किंगचे.
बर
मग एखादा नातेवाईक एखादी इमर्जन्सी असली तुम्हाला पार्किंगचे पैसे दिल्याशिवाय तुमची गाडी आज जात नाही ना.
बर
तशा काही व्यवस्था तुम्ही करून ठेवल्यात का?
बर
तसं काय नाही, गाड्या लावायचं पार्किंगचे पैसे भरायचे मग जात जायचं आहे.
बर. म्हणजे मंदिराच्या विषयावरून रोष आहे तर इथल्या नागरिकांचा.
रोष आहे आम्हाला रोष आहे का तर आमचे मंदिर 2-3 वर्ष तुम्ही भूमिपूजन करून जर बांधत नसाल आणि बाबा ते 2 महिन्यात काम करत असतील तर आम्ही अतुल बाबांचा आमचा रोष आहे का?
बर बर
का तर आमचं मंदिर झालं नाही.
आणि हे मंदिर ज्या वेळेला 2014पासनं 14ला आमच्या गावातली इथं ग्रामपंचायत होती का नाही, त्यावेळेला आम्ही सुद्धा नारळ फोडायला आलो होतो.
बर बर.
अतुल बाबा होते स्वतः.
तुम्ही नारळ फोडायला आलता म्हणजे संबंध काय?
मी त्या ग्रामपंचायतच्या आपल्या आमच्या चुलत्या होत्या सदस्य ग्रामपंचायत, त्यांच्याबरोबर मला येण्याचा भाग आहे, त्यांच्याबरोबर मी आलो.
बर बर
माझ्या हस्ते पण नारळ फोडला, अतुल बाबा सुद्धा होते. परत 3 वर्ष झालं ते 4 वर्ष झाले मंदिर असंच येता जाता आम्ही रस्त्यानं असतो, पण मंदिर पावसात भिजत होतं.
बर बर बर
आणि परत ते तिथे बाबासनी कळालं, बरं बाबांनी बांधून दिलं.
बर. पण ते मंदिर का पाडलं होतं?
बांधून देतो, बांधून देतो, पाडा आधी वचन दिलं.
बर. मग आता तुम्ही म्हणताय तुम्ही नारळ द्या फोडायला होता, मग तुम्ही गेला नाही का?
हो,
तुम्ही मुळात तुम्ही कोणत्या विचारांचे?
आम्ही सेक्युलर विचारायची.
सेक्युलर विचारांचे.
हो,
म्हणजे तुमचा कोणता, तुम्ही कोणत्या पक्षात नाही आहे तर?
मी हा एका पक्षाचा कार्यकर्ता आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा विभाग प्रमुख.
कोणत्या पक्षात आहे? बरं, शिवसेनेचा. किती कधी म्हणजे कधी नाही कधी हा प्रसंग कधी घडला होता?
15 ते 16 साली
15-16 म्हणजे शिवसेना भाजपची युती होती, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने.
युती होती त्यावेळेलाच, ठाकरे त्यांची युती होती त्यावेळेस,
बरं, मग त्यामुळे तुम्ही सोबत होता का त्यांच्या, म्हणजे अतुल बाबांच्या सोबत होता?
सोबत होतं त्यामुळेच त्यांच्याबरोबर सोबत सोबत.
बरं, काय झालं नेमका, म्हणजे कसं सांगाल, एक्सप्लेन करा, म्हणजे काय झालं प्रकरण त्यावेळेला?
म्हणजे ह्या इथल्या हे समाज आहे का नाही, त्यांना सांगितलं होतं आम्ही मंदिर तुम्ही हे पाडा, आम्ही बांधून देतो.
हां, बर,
मग हे काही चौथं अजून ते अजून पुढं हे असं दिसतंयच बघा जुना, त्याच्यावर हे पाडलं सगळं आणि त्याच्यानंतरही बांधलंच नाही त्यांनी.
बर बर बर.
आणि मग बाबासनी हे काढलं, बाबांनी हे सगळं बांधून दिलं, बांधून दिलं पृथ्वीराज बाबांनी हो बांधून दिलं.
बाबांनी बांधून दिलं. कुठल्या बाबांनी? पृथ्वीराज बाबांनी हे बांधून दिलं. बर. देवेंद्र फडणवीस काल आले होते आणि एकंदरीत पृथ्वीराज चव्हाणांवरती पण बरीच टीका झाली.
हो,
काय सांगाल, कसं बघता घटनेकडे या?
ही चुकीचं आहे. विचारिक लढाई आपली आहे, पण असं खालच्या पातळी कुणी बोलू नये.
बर,
ही चुकीचं आहे त्यांचं, चुकीचं आहे त्यांचं.
चुकीचं आहे त्यांचं. बर, दादांनी देखील त्यांची प्रतिक्रिया मांडली. आपण पुढे जाणार आहोत, लोकांच्या प्रतिक्रिया पाहणार आहोत. काय सांगाल, कुणाची हवा आहे गावात?
गावात हवा पृथ्वीराज चव्हाणांची.
पृथ्वीराज चव्हाणांची. विरोधक भेटले होते तुमचे, नाही म्हणतायत होते कोण, आता नाव माहित नाही मला.
कोण विरोधक म्हणणार काय काम आहे का विरोधकांचं? काय पृथ्वीराज चव्हाणचं काम आहे.
बर बर
इथं विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं काम केले त्यांनी.
बर
हे अतुल भोसले मंदिर येऊन पाडून गेले, त्याच्यावर आलेच नाही.
बर
आणि विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बाजारपेठेतलं आहे आणि ओंडची बाजारपेठ या भागातली नामांकित बाजारपेठ आहे.
बर बर
त्यामुळं हे दर्शनी काम भागाला दिसणार आहे.
बर
ज्यांनी देवाला फसवलं, 4 वर्ष मंदिर बांधलं नाही, ते जनतेच काय काम करणार आहेत?
बर बर. देवाला फसवलं म्हणायचं का?
हो, चक्क पांडुरंगाला फसवणार आहेत, जनतेच काय घेऊन बसलं?
बर बर. कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून विकास झाला असं सांगितलं जाते,
खोटं आहे.
खोटं आहे? बर
फरशी पुसायला लावलं म्हणजे विकास होत नाही.
बर.
हे
किती कामे झालीत अतुल भोसले यांच्या माध्यमातून गावात?
एकही नाही, नुसतं नारळ फोडणे
फक्त नारळ फोडेल. एकंदरीत काल सभा झाली मोठी देवेंद्र फडणवीसांची,
फक्त ना. कुठले कुठे
कराडच्या इथे सभा झाली आणि सभेमध्ये पृथ्वीराज चव्हाणांवरती खालच्या पातळीची टीका करण्यात आली.
काय नाही, मी काल कराडमध्येच होतो, मला काय जाणवलं नाही तसं.
कसं बघताय घटनेकडे?
त्यांची वैचारिकच पातळी तेवढी आहे म्हटलं ते करणार नाही.
दादा काय सांगाल, गावात कोणाची हवा आहे?
अतुल बाबा.
अतुल बाबा. कसं आहे परिस्थिती गावातली विकासाची?
उत्तम आहे, चांगला आहे.
उत्तम आहे. बर. मागे काहीतरी मंदिर पाडल्याची चर्चा झाली, तो काय विषय भानगड आहे नेमकी?
कुठले?
ते विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराची काय विषय झालाय तो तुम्हाला माहित नाहीये?
हां, ते आपल्याला माहीत नाही.
कसं वाटलं कालचं देवेंद्र फडणवीसांचं भाषण, कसं वाटलं?
चांगलं, छान वाटतं.
छान वाटलं. मॉब होता.
मग भरपूर.
बर. दादांनी सांगितलं की एकंदरीत अतुल बाबांची हवा आहे. बघूयात आपण नागरिकांना भेटूयात, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. बाबा नमस्कार, काय सांगते राजकारण गावचं?
बोलायचं नाही, नुसतं ऐकायचं आणि का बसायचं. तुम्ही काय सांगू शकताय?
काय नाही, आम्ही तसल्या भानगडीत नसतो.
भानगडीत नसतो. पण विकास झालाय का गावात? काय
कुणाचा?
कुणाचा झालाय?
काय आता जरा मागल्या ह्याच्यात ते रस्त पुस्त झाले ते आता चालू आहे आता.
बरं, कुणी केलाय ती रस्ते?
बाबाने केले.
दोन बाबा आहे ती.
ओके, पृथ्वीराज बाबाने.
पृथ्वीराज बाबांनी केलाय.
हो.
बरं, कसं आहे गावात परिस्थिती कशी आहे आता?
आम्ही फिरत नाही आणि जात नाही, मध्यापुरतं जातो.
बर बर बर. तर युवक आहे, काय सांगाल गावची परिस्थिती कशी आहे?
गावामध्ये जास्त करून पृथ्वीराज चव्हाणांचं काम आहे आणि पृथ्वीराज चव्हाणांना जास्त करून या गावातून मतदान होईल.
बर बर, म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांचं काम असं म्हणतात. विरोधक म्हणत होते की 60% अतुल बाबा आहेत, 60%.
नाही नाही नाही, ही हवा आहे फक्त त्यांची 60%.
बर
ह्या गावातनं फार फार तर 30 ते 25% त्यांना मतदान होईल विरोधकांना, जे कोण विरोधक आहेत ते.
बर बर बर
नाहीतर बाकी सगळे संपूर्ण गाव, कारण की काम केलेलं आहे पृथ्वीराज बाबांनी. जवळजवळ ह्या ओंड गावामध्ये 14 कोटी रुपयांचं काम आहे. तुम्ही आज ज्या रस्त्यावरती उभे आहात तो सिमेंटचा रस्ता सुद्धा पृथ्वीराज बाबांच्या फंडातून झालेला आहे.
बर बर बर
इथून तुम्ही वरच्या बाजूला गेला तर एक विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर पृथ्वीराज बाबांच्या फंडातून झालेलं आहे.
बर बर
ओंड गावामध्ये खाली महादेव मंदिरापाशी गेला की ते महादेव मंदिराच्या समोरचं एक समाज मंदिर एक आहे, एक हॉल आहे मोठा, तो सुद्धा पृथ्वीराज बाबांच्या फंडातून झाला.
बर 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 बर.
अशी असंख्य अशी बरीचशीच कामं पृथ्वीराज बाबांच्या फंडातून या गावात झालेली आहेत.
म्हणजे एकंदरीत जास्त कामं पृथ्वीराज बाबांच्या फंडातून झाली.
सगळी कामं पृथ्वीराज बाबांच्या फंडातून झालेली आहेत.
अतुल भोसले यांच्या माध्यमातून गावात किती कामे झाली?
काय हे बघण्यात काहीही कामं आमच्या आलेली नाहीत, फक्त त्यांची वाचनात कामं आलेली आहेत. पण ती जी वाचनात आलीत ना, ती ॲक्च्युली कामं पृथ्वीराज बाबांच्या फंडातून झालेली कामं आहेत.
बर बर. मागे काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, तिथे आम्हाला असं समजलं की विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर पाडलं गेलं होतं.
हो, ते अतुल बाबांनी पाडलं की मी बांधून देतो म्हणून, परंतु ते बांधलं पृथ्वीराज बाबांनी.
काय, कशासाठी, म्हणजे काय प्रकरण होतं? हां, बर, म्हणजे
त्यांनी पाडायचं काम केलं. 3 वर्ष आमचा विठ्ठल उन्हात होता, त्याला सावली करायचं काम, पुण्याचं काम पृथ्वीराज बाबांनी केलं.
बर, पृथ्वीराज भवन केलं. काल देवेंद्र फडणवीस आले होते, सभा झाली, बघितली, ऐकली?
हो हो, ऐकली ना.
बरं, काय त्याच्यामध्ये टीका पृथ्वीराज बाबांवरती झाली?
हो, फार म्हणजे फार खालच्या पातळीवरती जाऊन ते स्वतःला सुसंस्कृत नेते समजतात.
बर
देवेंद्र फडणवीस हे मोठे नेते आहेत, आमच्यापेक्षा नक्कीच मोठे नेते आहेत, माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, स्वतःला सुसंस्कृत समजतात.
बर बर बर
परंतु त्यांनी जी पृथ्वीराज बाबांच्याबद्दल जी एवढ्या खालच्या पातळीची भाषा वापरली ती 100% फक्त निषेधास पात्र आहे आणि 100% आम्ही त्याचा निषेध करतो.
बर बर. काय आहे परिस्थिती गावात? किती टक्के होईल पृथ्वीराज बाबांना मतदान इकडे?
पृथ्वीराज बाबांना 70% मतदान 100% होईल या गावामध्ये, 100% होईल.
70% ओंडगाव पाठीशी उभे राहील. ओंड गावामध्ये फिरतोय आपण, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. दादा आहेत, दादा काय सांगाल, हवा कोणाची आहे?
अतुल बाबांची.
अतुल बाबांची हवा आहे. काय आता अतुल बाबांनी काय काय काम केलं? आपलं गाव कोणतं?
आपलं गाव नांदगाव.
नांदगाव. कुठे? इथे शेजारीच आहे.
हा, शेजारीच आहे.
बर, काय परिस्थिती नांदगावची?
अतिशय चांगल्या पद्धतीनं नांदगावची परिस्थिती आहे.
बर
कारण गेल्या ह्या 5 वर्षात, ह्याच्या अगोदरसुद्धा पण गेल्या 5 वर्षात अतुल बाबांनी एवढी मोठी विकासात्मक कामं केली रस्ते बिस्ते ला फार मोठ्या प्रमाणात निधी आणला.
बर बर. बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की या विभागाला फार मोठी पाण्याची टंचाई होती.
बर.
वाकुर्डे योजनेचं पाणी त्यांनी स्वतः सलग 5 वर्ष या उन्हाळ्याच्या काळात सुद्धा पैसे भरून या विभागाला पाण्याची सोय केली.
बर. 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 बर.
आणि त्यामुळे या विभागामध्ये अतुल बाबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक गाव जवळजवळ 60% प्रमाणे गाव तरी आहे.
एकंदरीत काल देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली इथे, तर राजकारणाच्या पलीकडे असं कुठे वाटतंय का राजकारण खालच्या स्तराला निघालंय?
हा. नाही नाही, राजकारण हे खालच्या स्तराला गेलेलंच आहे, पण त्या कार्यक्रमात गेले असं नाही, कारण सगळ्यांची वक्तव्य बघता सगळ्यांचीच वक्तव्य खालच्या थराला गेलेले आहेत.
बर. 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 देवेंद्र फडणवीस जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत किंवा मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांनी पृथ्वीराज चव्हाणांवरती खालच्या पातळीमध्ये एक टीका केली. मग हे कराडकर म्हणून तुम्ही कसं बघताय, ते योग्य वाटते का अयोग्य वाटतंय?
नाही नाही नाही, खालच्या पातळीवरती टीका वैयक्तिक फडणवीस साहेबांनी केली असं काही नाही, कारण अतिशय वाईट म्हणजे खरं ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा त्यांचं
बर. नाही, पण राज्याचे मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीने अशी टीका करणे योग्य वाटते का अयोग्य वाटते तुम्हाला?
नाही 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 नाही, योग्य ना अयोग्य म्हणण्यापेक्षा योग्य ना अयोग्य कधी की पुढून पण टीका नाही झाली, आपण पण नाही टीका केली तर त्याला योग्य का अयोग्य म्हणता येईल.
बर.
एका साईडनं जर टीका झाली तर म्हणता येईल की बाबा चुकीचं आहे.
बर. बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं, काय काय बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे, ठीक आहे.
कुणीकडनं आला?
नाही, इथनंच चाललो कराडला.
कराडला का निघालाय?
कराडला काम आहे जरा.
बर.
कपडे बिपडे जरा घ्यायचे आहेत.
कपडे घ्यायचे? बर.
हम्म, हम्म.
निवडणूक लागल्या, काय वाटतंय काय होईल?
हम्म. अहो, तसं काय सांगताय, दुईकडला आहे ते प्रेक्षकांच्या मनावरला खेळ आहे तो.
बरं, म्हणजे मतदारांच्या मनावरचा खेळ आहे.
हम्म, हम्म, हम्म.
काय सांगाल, हवा कुणाची वाटते?
हवा वाटतं दुईकडली बी वाटते, पण आता तसं त्या प्रेक्षकांच्या काय
बरं, काम कोणी केले? हवा जाऊ दे तिकडे.
नाही, तसे दोघं बी चांगले आहे ती.
बर.
ते हे बी भोसले बी चांगला आहे, पृथ्वीराज बी चांगला आहे, मग त्यातनं काही काही सांगता येत नाही तसं आपल्याला.
काय सांगता येत नाही.
<laughs>
बरं, तुम्ही कुठे राहता?
इथं गावच आमचा हे.
काय सांगाल दादा, गावात आलोय, हवा कुणाची आहे?
हवा बाबांची, पृथ्वीराज बाबा.
दोन बाबा इथे. बरं, एकंदरीत तुमच्या गावामध्ये जेव्हा आलो तेव्हा एक विषय कानावरती आला, तो म्हणजे विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा.
हां, 5 वर्ष पाडून गेला, ते आता बाबांनी बांधलं.
बरं, काय नेमका काय विषय झालता?
बाबांनी, अतुल बाबांनी पाडलं, बांधून देतो म्हणले आणि पुन्हा ते गेले, पडले, ते पुन्हा आले नाही.
हां.
आता आत्ता आले.
बर.
आणि पहिले ते आता मग माणसं गेली ते बाबांच्याकडं, बाबांनी ते बांधून दिलं.
बर.
मग मग माणसं आता ते बाबांच्याच मागं लागले ते.
बर. एकंदरीत काल देवेंद्र फडणवीसांची सभा झाली, बघितली का काय टीव्ही?
हां, नाही, तिकडं नाही गेलो.
त्यांनी काय तर तुमच्या बाबांवरती टीका केली खालच्या पातळीवर.
अहो, ते त्यासनी उद्योगच तेवढा आहे. आता जाणार आहे ते घराला ते, त्यामुळे तेवढं करतात.
बर.
दुसरं काय करीत नाहीत. फडणीस ते शिंदे ते काय करणार आहेत, कळते का नाही माणसांनी?
बरं. बर.
शिंदे आला तर त्या पैशाच्या जोरावर येईल.
दादा दिसतायत, नमस्कार दादा, काय चाललंय?
हा नमस्कार. काय नाही चाललंय.
बरं, काय कशी हवा कोणाच्या गावात?
कसं आहे, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब जे विस्कटलेले महाराष्ट्राचे जी घडे आहे ही बसवण्यासाठी आणि ह्या महाराष्ट्राला नवं स्वप्न दाखवण्यासाठी म्हणून पंढरीच्या पांडुरंगानं ज्याची निवड केली आहे त्याचं नाव आहे पृथ्वीराज चव्हाण.
बरं. बर. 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 ते पांडुरंगाचंच मंदिर पाडलं असं म्हणतायत गावात, काय काय विषय, भानगड काय आहे नेमकी?
<laughs> हो हो, पाडलं की ते मंदिर पाडलं आणि बाबांनी ते पुन्हा उभं केलं.
बरं.
आम्हा वारकऱ्यांची सोय केली पृथ्वीराज चव्हाण बाबा.
कुठल्या बाबांनी, कुठल्या बाबांनी पाडलं काय? कुठल्या बाबांनी मंदिर पाडलं, काय नेमकं प्रकरण काय होतं?
ते त्यांनी उद्घाटन केलं आणि नंतर मंदिराचं अतुल भोसले आणि त्यांच्या ह्यांनी केलं आणि त्यानंतर पृथ्वीराज बाबांनी ते मंदिर परत उभं केलं.
कशाचं? कुणी त्यांनी कुणी? बर. बर.
आम्हा सर्व वारकऱ्यांची अवस्था केली. बाबासारखा मुख्यमंत्री व्हावा ही विठुरायाचीच इच्छा आहे आणि म्हणूनच पृथ्वीराज बाबांना या ठिकाणी चान्स मिळाला, तिकीट मिळाले आणि काँग्रेसमधून हाताच्या चिन्हावर बाबा उभे आहेत.
बर. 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 बर.
पांडुरंग त्यांना मदत करणार आणि या राज्याची विस्कटलेली घडी मान्य पृथ्वीराज बाबा हे व्यवस्थित बसवण्याचं काम म्हणजे स्वतः पांडुरंगाने दिलेलं आहे.
बर.
आणि बाळा, एक गोष्ट सांगायची की एक दिवस कडक उन्हाळा पडला होता, सगळीकडे हाहाकार माजला होता, पिण्याला सुद्धा पाणी नव्हतं, पिण्याला सुद्धा पाणी नव्हतं.
बर. हं.
आई माया बाप लेकरं सारे रस्त्यावर आले होते, मांडमाई माझी आटून गेली होती. अशा परिस्थितीत पाणी आणायचं कुठून? त्यावेळा 35 वर्षाची कारकीर्द असणारे माझे विलासराव पाटील काका उंडाळकर, या काकांना ती बातमी कळली आणि काका आपला सातारा सोडून सांगली जिल्ह्यात गेले. वारणामाईला दोन हात जोडले आणि माईला सांगितलं. वारणामाई म्हणाली, काका काय रे आज माझ्याकडे आलास? त्यावेळा काकाने हात जोडले वारणामाईला, अगं वारणामाई, यायचं आहे तुला माझ्या कराड दक्षिणला, घसा कोरडा पडलाय माझ्या मांडमाईचा, आज भेटायची इच्छा झाली माझ्या मांडमाईला, माझ्या जनतेचा घसा सारा कोरडा पडलाय. वारणामाईला विनंती केली काकांनी आणि वारणामाई दरी खोऱ्या उलटून माझ्या मांडमाईमध्ये आली. खाली कृष्णा कोयना तिच्या स्वागतासाठी उभ्या होत्या. काकांनी ती वारणामाई कृष्णा कोयनाला भेटो आणि धन्य तो सुपुत्र, असा राजा असा नेता होणे नाही. 35 वर्षाची कारकिर्दी केलेल्या विलासराव पाटील काका उंडाळकरांचा हा बालेकिल्ला आणि इथं पृथ्वीराज बाबांना संधी दिली आहे माझ्या पांडुरंगानं, विठुरायानं त्यांना संधी दिली आहे. हाताचं चिन्ह आहे त्यांचं, तिसऱ्या नंबरचं बटन.
आणि बाबा प्रचंड मताने विजय होतील. गोरगरिबांचा पाठिंबा आहे, कारण काकांचा हा बालेकिल्ला आहे. जनसामान्यांच्या हृदयामध्ये ज्यानं स्थान निर्माण केलं, जनसामान्यांची दुःख ज्यांना आपलीशी मांडली, त्या विलासराव पाटील काकांचा हा बालेकिल्ला आहे. हित बाळा, ही जनता काकांना कधीही विसरणार नाही. पाण्याच्या घोटाला सुद्धा न विसरणारा माझा काका हा गोरगरिबाचा दाता होता. आयुष्यामध्ये कर्तृत्ववान आणि शेवटपर्यंत ज्यानं स्वाभिमान सांभाळला, ज्यानं कधी आपल्या स्वाभिमानाला डाग लागू दिला नाही, ज्यानं कधी आपला स्वाभिमान दुसऱ्याच्या हाती केला नाही, त्या व्यक्तीचं नाव विलास काका.
बर.
तो विलास काका.
एकंदरीत दादांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली की हा विलास काकांचा बालेकिल्ला आहे आणि ते पृथ्वीराज चव्हाण निवडून येतील. बाबा काय सांगाल, ओंडमध्ये आलोय, कुणाची हवा आहे, वारं कसं आहे किंवा काम कसं झालंय गावात?
गावात पृथ्वीराज चव्हाणचं काम चांगलं आहे.
पृथ्वीराज चव्हाणांचं काम चांगलं आहे.
हां, चांगलं आहे. हां, काय म्हणजे देवळाची दुरुस्ती म्हणा, परत रस्त्याची कामं म्हणा, परत पाझर तलावाची कामं म्हणा, अशी बऱ्यापैकी निधी बाबांनी इकडं खर्च केला आहे आणि कामं पूर्ण केली आहेत.
काय काम चांगलं आहे? बर. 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 बर.
उगाच असं बोर्डावर लावलेलं नाही कुठं बाबा इथं काम करायचं आहे, एवढं काम करायचं आहे, असं काही नाही.
बर. बर.
पूर्णपणे निधी मंजूर करून ती कामं करून घेतलेली आहेत.
बर.
रस्त्याची कामं म्हणा, परत कुणाच्या गाव लेवलवर काय तक्रारी असतील असे बी निवारण झालेलं आहे.
बर. बर. देवेंद्र फडणवीस काल आलते, पृथ्वीराज चव्हाणांवरती टीका झाली, कसं बघता या घटनेकडे?
वाईट घटना.
बर.
ती माणसं काय म्हणजे माणुसकीतली माणसं नाहीत.
बर.
हो, माणुसकी त्यांच्याकडे माणुसकी हीच नाही असं आहे ते.
बर. बर.
त्यांच्याकडं माणूस त्या दृष्टीनेच बघतोय सध्या, आणि त्याचं ते इलेक्शन झालं त्यासनी ती परिणाम दिसेल.
बर. परिणाम भोगावे लागतील.
हो, बघावं लागतील आधी 100%.
बर. तुमच्या गावातल्या मंदिराचा विषय समजला, काय नेमकी भानगड काय आहे?
अहो, ते मंदिराला नुसतं ते पाडून ठेवलं आणि एवढं पैसे निधी मंजूर केला आणि ते काय काम पाडून ठेवलं ते तसंच काम आहे.
बर. बर.
शेवटी बाबांच्याकडनं निधी, बाबांच्या निधीनं ते पूर्ण करून घेतलं पृथ्वीराज बाबांकडं.
कुठल्या बाबांकडून? बर.
आता सध्या ते पूर्ण आहे काम.
पूर्ण आहे का?
हा, बाबांच्या निधीचं.
बर. एकंदरीत यांनी यांची प्रतिक्रिया मांडली. तर ह्या होत्या ओंड गावच्या प्रतिक्रिया. अशाच नवनवीन प्रतिक्रिया, नवनवीन एपिसोड आणि बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका.